ही कामगारांनी त्यांच्या विरोधात काढलेली चीड आहे आणि ही सोसायटी BSTच्या कर्मचाऱ्यांची आहे, कोणा सावकाराची नाही.
मुंबईच्या राजकीय रंगभूमीवर गेल्या काही दिवसात रंगत चाललेलं एक प्रकरण काल मध्यरात्री एका भलत्याच ट्विस्टनं संपलं. The best employees cooperative credit society ही छोटीशी पतपेढी असली तरी राजकीय वर्तुळात तिच्या निवडणुकीकडे सगळ्यांचेच डोळे लागले होते. कारण इथेच ठरणार होतं ठाकरे बंधूंच्या नव्या युतीला खरी उभारी मिळते की नाही. uddhav thackeray आणि राज ठाकरे दोन वेगळे रस्ते पकडलेले भाऊ अनेक वर्षांनी एकत्र आले. उत्कर्ष पॅनल नावानं त्यांनी मैदानात उतरण्याची घोषणा केली. बेस्ट निवडणूक म्हणजे आपला ट्रेलर, महापालिका निवडणूक म्हणजे आपला सिनेमा असा सूर लावण्यात आला. दोघं भाऊ एकत्र आल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा संचारली. वातावरणात चर्चेला उधाण आलं. येतंय ठाकरे बंधूंचं वादळ येतंय. 18 ऑगस्टला मतदान पार पडलं. निकाल मंगळवारी अपेक्षित होता, पण मुसळधार पावसामुळे तो बुधवारी पहाटे जाहीर झाला. मतमोजणी सुरू होताच चित्र वेगळं दिसायला लागलं. कुठेही उत्कर्षाचा उमेदवार पुढे नसल्याचं समजताच ठाकरेंच्या गोटात खळबळ उडाली. त्यानंतर काही वेळानं ठाकरेंच्या पॅनलनं आघाडी घेतली. कार्यकर्त्यांनी जल्लोषही सुरू केला, पण पहाटे 3 वाजता नाट्यपूर्ण निकाल जाहीर झाला. शशांकराव पॅनल दणदणीत विजय. 21 पैकी तब्बल 14 जागा. महायुतीचं सहकार समृद्धी पॅनल 7 जागा, उत्कर्ष पॅनल 0 जागा. सुरुवातीला सहकार समृद्धी पॅनलला 9 जागांवर विजय मिळवला होता, पण मध्यरात्री पुन्हा मतमोजणी झाल्यानंतर शशांकराव पॅनलच्या आणखी 2 उमेदवारांचा विजय झाला. 9 वर्ष बेस्ट पतपेढीवर सत्ता गाजवणाऱ्या ठाकरे गटाचा पराभव एवढा जबरदस्त झाला की एकही जागा हातात न लागता ते आउट ऑफ गेम ठरले. या निकालानं उत्कर्षाचं स्वप्न एका झटक्यात उधळलं. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर मोठ्या अपेक्षा होत्या, पण मतदारांनी जणू स्पष्ट संदेशच दिलाय. शशांकराव यांच्या विजयात त्यांच्या कामगार चळवळीतील दीर्घ अनुभवाचा आणि कर्मचाऱ्यांसाठी लढलेल्या आंदोलनाचा ठसा उमटला. तब्बल 15,000 मतदारांनी ना ठाकरे ना महायुती म्हणत राव पॅनलच्या बाजूनं कौल दिला. बेस्ट पतपेढीची निवडणूक म्हणजे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीची लिटमस टेस्ट मानली जात होती. या पराभवानं ठाकरे बंधूंच्या युती प्रयोगावर मोठा प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. आता खरी कसोटी पुढे आहे. भावाबंधूंना हा धक्का सावरून महापालिकेत काहीतरी वेगळं दाखवता येईल का, की उत्कर्ष ही केवळ एक नाट्यमय झलक ठरून राहील, असे अनेक प्रश्न समोर आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया.